Welcome back to the channel मित्रांनो. तर हे आहे आजचं P N L. Total nine हंड्रेडचा S L लागलेला आहे. तर हे जनरली बियॉन्ड म्हणजे रिस्क लिमिटच्या वर गेलेलं आहे. आजच्या ट्रेडमध्ये खूप साऱ्या मिस्टेकसुद्धा झाल्या आणि त्यातून लर्निंगसुद्धा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहे की मिस्टेक काय काय झाली, जे तुम्हीसुद्धा लर्न करू शकता आणि लर्निंग मी यातून काय काय घेतलो. ओके, तर आज फक्त मी एकच ट्रेड घेतलेला होता, तो पण रिलायन्समध्ये एफ एन ओमध्ये. ओके, ते तुम्ही पाहू शकताय, जवळपास नऊशेचा असं लागलेला आहे फक्त एकाच ट्रेडमध्ये. तर याचा ॲनालिसिस आता आपण पाहूया. तर जाऊया रिलायन्स इंडस्ट्रीजच्या चार्टवर. तर सकाळपासून सुरुवातीमध्ये चांगला डाऊनफॉल आलेला होता. ही जी लाईन तुम्ही पाहत पाहताय ही ब्लॅक कलरची लाईन, तर ही आहे पाच मिनिटाच्या झिरो पॉईंट सिक्स वन एटच्या लेवलचं. ओके, त्याच्यानंतर काय झालं, इथं एक स्ट्रॉंग म्हणजे बेरिश कंटिन्युएशन फ्लॅग भेटलेला होता. ही पहिली मिस्टेक, कारण ऑलरेडी ते एक मोमेंटम देऊन गेलेलं होतं. जर त्याला कंटिन्यू पुढं व्हायलाच होतं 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 म्हणजे जर त्यामध्ये स्ट्रॉंग मोमेंटम जर असत होतं तर ते याच लेवलपासून इकडं पुढं कंटिन्यू झालं झा म्हणजे व्हायला हवं होतं, पण ते झालं नाही. पण दुसरा मी ट्रॅप कुठं झालो तर या लेवलला या लेवलला म्हणा किंवा इथं माझी ॲक्च्युअलमध्ये एंट्री होती. इथून हे चांगलं क म्हणजे बेरिश कंटिन्युएशन पॅटर्न दिलं आहे. या लाईनचं ज्यावेळी तर ब्रेकआउट तर नाही, इथं आता या कॅन्डलमध्ये मी फसलो. या कॅन्डलमध्ये काय झालं होतं की आता ते काय ना काय तर मिसमॅचमुळे ते ते आपल्याला इनडिसिजनची कॅन्डल दाखवते. पण ज्यावेळी मी ॲक्च्युअलमध्ये ट्रेड करत होतो तर त्यावेळी या इथं म्हणजे परफेक्ट तर हॅमर बोलू शकत नाही, पण एक हॅमर टाईप इथं झालेलं होतं, सॉरी शूटिंग स्टार इथं झालेलं होतं. तर त्याच्या बेसिसवर मी इथं ट्रेड घेतलेला होता. थोडाफार म्हणजे ट्रेड इथं म्हणजे आपल्या फेवरमध्ये फ्लेवर सॉरी फेवरमध्ये चालला. त्याच्यानंतर इथं तुम्ही पाहू शकता मी जे जिथं इथं लाईन मारलेली आहे तर तिथं जाऊन तो एसिलेट झाला. तो कशामुळे झाला तर थिटा टिकेमुळे. आता मी जातोय प्रीमियम चार्टवर ते एक्सप्लेन करायला. ओके, तर इथं तुम्ही पाहू शकता हे आहे रिलायन्सचं पंचवीस ऑगस्टचं चौदाशेचा पुट. इथे मी एंट्री घेतलेली होती, तुम्ही इथं पाहू शकता साडे अकराला. ओके, इथे एंट्री घेतलेली होती आणि एक्झिट माझं इथं झालं आणि त्याच्यानंतर चांगलं मोमेंटम आला. आता आता इथं विषय काय झाला तुम्हाला सांगतो. एक्झॅक्टली इथं आपलं रिस्क मॅनेजमेंट जे आहे ते कम्प्लिटली फेल्ड गे फेल गेले. The reason की इथे तुम्ही पाहू शकता सहा पॉईंट पंचवीस टक्केचं एस एल लागलं आहे, जे ॲक्च्युअलमध्ये आपण लेस दॅन फोर पर्सेंटवर वर्क करतो. तर हे सहा पॉईंट पंचवीस टक्के कसं लागलं तर जनरल मी चार टक्केच्यापेक्षा जास्तच लेस म्हणजे एस एल ठेवतो, पण इथं लिमिट ऑर्डर जी होती तर ती लेट एक्झिक्यूट झाली, म्हणजे लोअर साईडला जिथं मी चार टक्क्याचं एस एल लावलेलं होतं तर ते तिथं एक्झिक्यूट न होता ते सहा पॉईंट पंचवीस टक्क्याला एक्झिक्यूट झालं. तर त्याच्यामुळं म्हणजे इथं एस एल लागलं. आता यामध्ये मिस्टेक्स कुठल्या कुठल्या सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला दाखवतो. तर मिस्टेक इथं ही की बाबा इथं मी हे जे बेरिश कंटिन्युएशन पॅटर्न हे मी ओळखायला चुकलो, ही पहिली मिस्टेक. दुसरी मिस्टेक म्हणजे इथं ही कॅन्डल इथं कन्फर्मेशन नव्हतं तरी पण मी एंट्री केली, ही जी होती दुसरी कॅन्डल. तिसरी मिस्टेक इथं प्रीमियम चार्टवर एक्झॅक्टली कुठलं स्ट्रॉंग प्राईस ॲक्शन नव्हतं तरी पण फक्त त्या स्टॉकच्या चार्टच्या बेसिसवर मी ती एंट्री घेतली अंदाधुंद आणि ते पण थोडी लेट एंट्री पडली. ओके, आणि चौथी मिस्टेक अशी की म्हणजे म्हणजे ते माझी मिस्टेक म्हणता येत नाही, कारण ते एकदम लोअर लेवलला ऑर्डर एक्झिक्यूट झाल्यामुळे एस एलसुद्धा आज मोठा लागला आणि त्याच्यामुळे इथं तू तू तुम्ही पाहू शकताय एवढा मोठा एस एल आज आपल्याला बिअर करावा लागला आहे. ओके, तर याच्यातून लर्निंग काय, तर लर्निंग सर्वप्रथम हेच की बाबा without confirmed price action pattern entry घ्यायची नाही, आपल्याला कन्फर्म्ड शूटिंग स्टारच पाहिजे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे आता जसं मी इथं साईडवेजमध्ये आणि एंट्री पण तुम्ही पाहू शकता स्टॉक ऑप्शन्समध्ये मी साडे अकरा वाजता म्हणजे एंट्री केली, तर हे कम्प्लिटली चुकीचं आहे. जर त्याला म्हणजे स्टॉकमध्ये स्ट्रॉंग मोमेंटम असायला म्हणजे असत होतं तर ते इथनं इथंच पुढं कंटिन्यू झालं असतं अकराच्या आधीच किंवा अकराच्या आसपास जे काय इथं पॅटर्न वगैरे फॉर्म झाले तिथं. पण प्रॉब्लेम झाला काय की मी अकरा नंतर एंट्री घेतली, अकरा अकरा नंतर. ओके, इथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीपासून म्हणजे चांगल्या प्रकारे इथं मोमेंटम होतं. तुम्हाला मी थोडं झूम इन करून दाखवतो. हा बघा, हे सुरुवातीपासून मस्तपैकी इथं स्ट्रॉंग मोमेंटम आलं, इथं डब्ल्यू पॅटर्न झाला, परत इथं स्ट्रॉंग मोमेंटम, इथून आणि परत खाली आला. हे असं स्ट्रॉंग मोमेंटम पाहिजे. ओके, पण त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकताय जवळपास म्हणजे अकरा साडेदहा पावणे अकरापासून इथं साईडवेज गेलेलं होतं आणि ज्यावेळी मी एंट्री घेतली थोडं एस एल आपल्या फेवरमध्ये ट्रेड गेला, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. ओके, पण रिस्क मॅनेजमेंटमध्ये आपण फेल गेलो. ओके, आपल्या एस एल लिमिटनंतरच बऱ्यापैकी जे प्रीमियम आहे आणि स्टॉकसुद्धा ते आपल्या फेवरमध्ये गेले, पण त्याचा काहीच उपयोग नव्हता because already already आपलं जे एस एल होतं ते हिट झालेलं होतं. ओके, तर हेच आहे लर्निंग आजचं की बाबा कन्फर्म प्राईस ॲक्शन पॅटर्नशिवाय आपल्याला इथं एंट्री घ्यायची नाही. ओके, सगळ्यात ब पहिल्यांदा आणि आपल्याला जे रिस्क आहे, आपलं रिस्क ॲपेटाईट आहे ते म म्हणजे वेल मॅनेज करायचं विदाऊट म्हणजे हे असं करून उपयोग नाही बाबा रिस्क जरा म्हणजे जास्त यायला लागलं तर मग आपल्याला पुढच्या ट्रेडचं घ्यायचं अवघड पडतं. ओके, तर हे आपल्याला ॲक्सेप्ट करावं लागेल आणि आणि आपल्याला मूव्ह ऑन करून पुढच्या नेक्स्ट ट्रेडवर फोकस करावं लागेल. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. आज फक्त एकच ट्रेड घेतलेला होता आणि तो आपल्याला ॲक्सेप्ट करायचा आहे. आता सध्या तर माझी कंटिन्यू सिरीज ऑफ लॉसेस तुम्ही म्हणू शकताय. हे फक्त मी प्रोसेस आता इम्प्रूव्हमेंटवर फोकस करतो आहे. ओके, तर त्याच्यानंतर बघू काय काय होतं. जसं म्हणजे स्किल चांगले डेव्हलप होऊन जाईल तसं तसं प्रॉफिटसुद्धा फॉलो करतील. फक्त आपल्याला आता सध्या प्रोसेस आणि लर्निंगवरच फोकस करायचा आहे, त्याच्यानंतर पाहू काय काय होतं. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. हा, भेटूया नेक्स्ट लर्निंग ॲनालिसिसमध्ये. प्रॉफिट असो किंवा लॉस लॉस असो ते आपण सगळा या चॅनलवर पूर्णपणे टाकतो for the learning purpose of the viewers of my audience, हा म्हणजे व्ह्युअर्ससाठी. ओके, तर thank you very much and या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.